सर्वांना सस्नेह नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे जीवनशैली. तंत्रयुगाच्या जगात नाती स्वार्थापायी दुरावली. तंत्रयुगाच्या जगात नाती स्वार्थापायी दुरावली. स्वजीवनाचा विचार करता, स्वजीवनाचा विचार करता माणुसकी ही गमावली, माणुसकी ही गमावली. व्यक्तीपेक्षा वाढत गेली मनात किंमत पैशाची. व्यक्तीपेक्षा वाढत गेली मनात किंमत पैशाची. विसरत गेले तन्मयतेने वाट पाहणे पत्राची. विसरत गेले तन्मयतेने वाट पाहणे पत्राची. कामापुरता मामा आता झाले सारे व्यवहारी. कामापुरता मामा आता झाले सारे व्यवहारी. माया ममता आटत गेली नित्य निरंतर झरणारी. माया ममता आटत गेली नित्य निरंतर झरणारी. मिनिटामध्ये कामे होता सवय मनाला यंत्राची. मिनिटामध्ये कामे होता सवय मनाला यंत्राची. विसरत गेले तन्मयतेने वाट पाहणे पत्राची. विसरत गेले तन्मयतेने वाट पाहणे पत्राची. मनगा भारी, मनगा भारी आत्मीयतेला कशी लागली ही उधळी. मनगा भारी आत्मीयतेला कशी लागली ही उधळी. कर्णफुलाला गोड स्वरांची ऐकू येईना हाळी. कर्णफुलाला गोड स्वरांची ऐकू येईना हाळी. ओढ अंतरी उरली नाही, ओढ अंतरी उरली नाही रक्ताच्या ह्या नात्याची. ओढ अंतरी उरली नाही रक्ताच्या या नात्याची. विसरत गेले तन्मयतेने वाट पाहणे पत्राची. विसरत गेले तन्मयतेने वाट पाहणे पत्राची. काळ बदलला, काळ बदलला, बदलत गेली जीवनशैली जगण्याची. काळ बदलला, बदलत गेली जीवनशैली जगण्याची. गप्पा गोष्टी गमती करण्या नसे ओसरी पूर्वीची. गप्पा गोष्टी गमती करण्या नसे ओसरी पूर्वीची. साधी भोळी गोड मानसे, साधी भोळी गोड मानसे कुठे न दिसती मायेची. साधी भोळी गोड मानसे कुठे न दिसती मायेची. विसरत गेले तन्मयतेने वाट पाहणे पत्राची. विसरत गेले तन्मयतेने वाट पाहणे पत्राची. धन्यवाद.